नमस्कार, माझे नाव आरोही अर्जुन गायकवाड, राहणार खोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. I am Insta reel creative Aaruhi 182. माननीय प्रतीकदादा पाटील यांच्याबद्दल व कार्याबद्दल माहिती सांगणार आहे. माननीय प्रतीकदादा पाटील, Chairman of Rajaram Bapu Sugar Factory, President Maharashtra Hollywood Like List. माननीय प्रतीक शैलजा जयंत पाटील यांना सर्वात आधी माझ्याकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा व प्रत्येक कार्यात स्वामी तुम्हाला यश प्राप्त करो हीच इच्छा. यांनी अनेक सामाजिक कार्य मोठ्या संघर्षाने व धडाडीने पार पाडले. यांनी आपल्या शेतकरी राजासाठी, यांच्या विकासासाठी खूप चांगली कामे साध्य केली. याबद्दल मला त्यांचा खूप अभिमान आहे व इतरांशी तुलना न करता आपल्या मार्गावर चालत राहा हे ब्रीद वाक्य देणारा बरोबर आहे दादा तुमचं. म्हणून अशा प्रत्येकाची आयुष्याची वाटचाल वेगळी असते, म्हणून इतरांशी तुलना न करता आपल्या मार्गावर चालत राहा. नक्कीच एक दिवस यश गाठाल असे सांगणाऱ्या माननीय प्रतीकदादा पाटील यांना माझा सलाम व पुन्हा एकदा माझ्याकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.